आज आपण तुरीचे दाणे वापरून इथे मस्त जबरदस्त असे खिचडी बनवली आहे. त्यासोबतच पापड लोणचं अधिक चव वाढवणारे. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये तुरीचे दाणे आहेत. तर ह्या तुरीच्या दाण्यापासून आपल्याला भात बनवायचा आहे, म्हणजे खिचडी बनवायची आहे. तर ह्या तुरीच्या दाण्याला कोणी सोले भात म्हटलं जाते, तर काही भागामध्ये तुरीचे दाणे भात म्हटलं जाते, तर काही भागामध्ये खिचडी बनवायची आहे दाणे टाकून असे म्हटले जाते. तर तुमच्या भागामध्ये काय म्हटले जाते तर नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये खाली कळवा. तर आज आपण सोले भात बघणार आहोत. तर हे सोले भात अगदी झटपट होतो, खमंग लागतो, कुकरमध्येच बनवणार आहोत आपण. लवकर होतो, फास्ट होतो आणि खायला खूपच छान लागतो. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकर गॅसमध्ये गरम करायला गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तर हे तेल छान असं आपल्याला इथं तापू द्यायचं आहे. की तेल तापलं की यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मोहरी घालून घ्यायची आहे. तर मी यामध्ये 1 चम्मच मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला लगेच जिरं घालून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 चम्मच. खिचडीला थोडं जिरं जास्त घालायचं आहे, म्हणजे छान लागते. तर जिरं छान असं तडतडत आला की त्यामध्ये आपल्याला एक कांदा कापून बारीक चिरलेला असा घालायचा आहे. तर आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये छान असा परतवायचा आहे. तर फोडणी घालता वेळेस गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि कांदा छान असा परतत आला की त्यामध्ये आपल्याला लसूण व अद्रक याची पेस्ट केलेली आहे, तर ती मी 1 चम्मच घालून घेतलेली आहे पोहे खायच्या चम्मचनं. तर ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. तर ते असं थोडंसं परतत आलं की त्यामध्ये आपल्याला लगेचच एक बटाटा इथे मी चिरून घेतलेला आहे आणि ते धुवून पण घेतलेला आहे. तर सालासहित ठेवलेला आहे, साल काढायची नाही आहे बटाट्याची. आणि ते सुद्धा तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर तो टोमॅटोसुद्धा मी इथे घालून घेत आहे आणि टोमॅटोसुद्धा तेलामध्ये आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये मी इथे एक गाजर असं कापून घेतलेलं आहे. तर असं गोल आकाराच्या ह्याच्यात कापून घेतलेलं आहे, बारीक अशा पतल्या फोडी करून घ्यायच्या आहे आणि त्यासुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहे. तर बघा, गॅसची फ्लेम ही लोच आहे, लोच राहू द्यायची आहे.
तर त्याच्यानंतर आपल्याला इथे गोबी घेतलेली आहे. तर इथे मी फुलगोबी घेतलेली आहे. तर ही एक वाटी फुलगोबी घेतलेली आहे. तर ही एक वाटी फुलगोबी आपल्याला आता ह्या सगळ्या ज्या भाज्या घातलेल्या आहेत तर छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला सोले भात बनवण्यासाठी एक वाटी सोले लागणार आहे. तर हे तुरीचे दाणे आहे. तर तुरीचे ज्या शेंगा असतात त्याच्यामधले सोलून घेतलेले आहे. तर हे आपल्याला भरपूर घालायचे आहे. तर मी इथे एक वाटी घातलेला आहे आणि इथे मी एक वाटीच कढीपत्ता घालणार आहे. तर हे गोडलिंबाची जे पानं आहे ते खिचडीमध्ये खूप छान लागतात. तर हा एक वाटी कढीपत्ता आपल्या या भाज्यामध्ये छान असा आरत परत करून घ्यायचे, म्हणजे सुगंध छान सुटतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 ते 3 अशा लाल मिरची घालून घ्यायची आहे. तर तुम्ही लाल मिरचीच्या ऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण खिचडीमध्ये लाल मिरची जर टाकली तर त्याची टेस्ट अजूनच वाढते, खूप छान लागते. तर बघा, त्यानंतर आपण इथं हळद पावडर घालून घेणार आहोत. तर इथे मी पोहे खायच्या चम्मचने अर्धा चम्मच हळद पावडर घालून घेतलेला आहे. तर हे हळद पावडर घातल्याच्या नंतर आपल्याला मिरची टाकलेली आहे, पण लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे, पण मिरची फार कमी घातली, त्यामुळे मी इथे एक चम्मच लाल तिखट घालणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक चम्मच गरम मसाला घालून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे सगळे जे मसाले आहेत तर तेलामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे आहे, छान असे तेलामध्ये परतवायचे आहे. हे मसाले घातल्याच्या नंतर सुद्धा फोडणीला असा छान असा सुगंध सुटलेला आहे. तर आता आपण तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हा तांदूळ मदर इंडिया आहे. तर हा तांदूळ आपण आता तेलामध्ये छान असा कुकरमध्ये परतवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, तर अशी जर खिचडी केली तर खूपच छान लागते, मस्त लागते असा सोले भात. तेलामध्ये तांदूळ परतवल्यामुळे तांदूळ शिजायलाही वेळ लागत नाही आणि पाणीसुद्धा कमी लागते आणि चवीला जी हे सोले भात बनणार आहे तो खूपच छान लागतो, मस्त लागतो. तर अशा पद्धतीने नक्की बनवा. तर आता इथं आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मी पोहे खायच्या चम्मचने एक चम्मच मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्याच्या नंतरसुद्धा परत एकदा छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, ह्याच फोडणीमध्ये आपल्याला तांदूळसुद्धा परतवून घ्यायचे आहे. अगदी जबरदस्त होते आपला हा सोले भात, खायला खूप छान लागतो. तर हा आपण इव्हिनिंग टाईमला किंवा संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेस हा सोले भात बनवू शकता किंवा एखाद्या वेळेस आपल्याला लवकर जायचं असेल, घाई होत असेल तर सकाळी नाश्त्यालासुद्धा हा सोले भात तुम्ही करू शकता, जबरदस्त लागतो. तर आता यावरतून आपण अर्धी वाटी कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर हा कोथिंबीरसुद्धा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. मी साधारणतः 5 मिनिटे हे तांदूळ तेलामध्ये फिरवले आहे.
पाणी न टाकता त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर आता मी इथे गरम करून पाणी घेतलेलं आहे. तर हे गरम झालेलं पाणी साधारणतः एक गडवाभर आहे. तर मी एक गडवा यामध्ये पाणी घालणार आहे. तर आपल्याला पाणी कमी लागणार आहे. कुकरच्या स्टीममध्ये वाफ होते, त्या वाफेमुळेच आपले तांदूळ शिजल्या जातात. जर पाण्याचा वापर जास्त झाला तर ते चिकट होते, म्हणून सोले भात आपल्याला चांगला असा मौसूद मोकळा झाला पाहिजे, छान असा, याच्या अंदाजे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर एक वाटी तांदूळ असेल तर साधारणतः 2 वाट्या पाणी भरपूर आहे, 2 किंवा 2.5 वाटी. जर तुम्हाला जास्त मोकळा नको वाटत असेल तर तुम्ही 3 वाट्या घाला. तर मी इथे साधारणतः एक वाटी याला 2 वाटीच पाणी घातलेलं आहे, म्हणजे एक गडवाभर, छोटा गडवा आहे माझा तो. आणि बघा खूप मस्त आपल्या इथं खिचडी इथे शिजून झालेली आहे. हा मस्त जबरदस्त आपला इथे सोले भात झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. एखाद्या बाहेर तुम्ही हॉटेलवर वगैरे किंवा बाहेर खाता त्यावेळेससुद्धा असाच तुम्हाला सोले भात किंवा खिचडी दिल्या जाते. तर बघा मस्त. तर तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने हा सोले भात नक्की बनवा या हिवाळ्याच्या सीझनमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर या सोले भातासोबतच मी इथे एक पापड तळून घेतलेला आहे आणि आंब्याचं लोणचं घेतलेलं आहे. मस्त जबरदस्त भन्नाट असे चव लागते छान. तर हा व्हिडिओ माझा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तुम्ही माझ्या सोले भाताचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.